धनाजी जाटी म्हणून जाटी योनीमध्ये जातीमध्ये एक धनाजी म्हणून जन्माला आला. हरिभक्त होता तो. वारकरी होता. वारकरी घरला आले, बरेचसे वारकरी आले होते घरला. त्यांनी बायकोला विचारले, वारकऱ्याला जेव घालण्याकरता आहे का? त्यांच्या पत्नीनं सांगितले काहीच नाही म्हणले, घरात कणिक नाही, तांदूळ नाही, ज्वारीचं पीठ नाही, काय नाही घरामध्ये. काय अवस्था असली वारकऱ्याच्या घरची सांग. आताच्या मी सांगून नाही, पूर्वीच्या सांगणार नाही, आताच्या नाही. आताच्या वारकऱ्याला नाही देखील ते मिळे भोग सुखाची सोय. राजाला मिळणार ते महाराजाला मिळाले. आताच सांगणार नाही. काय अवस्था होती त्यांची धनाजी जाटच. वारकरी घरला आल्यानंतर पत्नीला विचारले काही आहे का घरामध्ये? काहीच नाही म्हणून सांगितले. आता काय खावं वारकरी सांग. पत्नीनं सांगितले फक्त गव्हाचं बी आहे आपल्या घरामध्ये. त्याने म्हणे गव्हाचं बी ठेवलेलं दळून वारकरीला पोळ्या करून घालून. पत्नी बी तशीच होती महाराज. गहू दळून वारकरीला पोळ्या करून घातली जेवणाकडे.
बीज दळोनिया केली आराधना, बीज दळोनिया केली आराधना, बीज दळोनिया केली आराधना, बीज दळोनिया केली आराधना, लागे नारायणा पेरणे, लागे नारायणा पेरणे, बीज दळोनिया केली आराधना, बीज दळोनिया केली आराधना. लागे नारायणा पेरणे, लागे नारायणा
बीज दळून या केरिया केली आराधना
लागे नारायणा पेरणीती.
पेरणे ते आराधना म्हणजे दळून काय महाराज स्वयंपाक केलेली आहे. दळलेले भाजलेले बी एखादी पेरता येईल का होते? पेरता बी नाही येऊ शकत नाही, उगवतच नाही. स्वयंपाक केलेली आहे त्यांच्या पत्नीने, वारकऱ्याला जेव घातलेली आहे. कार्तिकीची वारी आली बाबा, पंढरपूरची वारी आली. त्यांच्या वडिलांनी सांगितलं, धना आता तुमची वारी आली म्हणजे कार्तिकी. होय बाबा वारी आहे, वर्षाचा नियम आहे आपला वारीचा जाण्याचा. मग आता तुम्ही असं करा, गहू पेरून जावा म्हणजे वडिलांनी. वडिलांना माहित नाही गव्हाचं बी दळून स्वयंपाक केलेली. गहू पेरून पंढरपूरला जावा म्हणून. पेराव खरं, पण तो बीच नाही की घरामध्ये. धनाजीने सांगितलं बरं बाबा म्हणले त्यांनी. वडील बाहेर गेला असताना हडपी घेतली आणि पंढरपूरला निघून गेले. आता ह्यांनी बाहेर पडल्या बरोबर जगाच्या मला भगवान पंढरीला चिंता उत्पन्न झाली, धनाजीला त्रास होईल म्हणून लगेच धनाजीच्याच वेशाने घरला आला बाबा. त्यांनी घरला आल्यावर वडील गाव फिरून आलेले आहे, धना शेत आज पेरा आणि उद्या जावा पंढरपूर. बरं बाबा म्हणले यांनी. देवच आलेला होता महाराज धनाच्या विषयी. बैल सोडलेले आहे, खांद्यावर काय जुपण घेऊन टिप्पण वगैरे घेतली, बैल लावले, गेले शेतामध्ये, पेराय चालू केला बाबा. 6 एकर जमीन पेरली, 6 एकर पेरणं घेऊन 4-5 वाजता तर बैल सगळं टिप्पण सगळं घेऊन जुपण घेऊन आला बाबा. धना झालं का म्हणले पेरणं वडिलांनी. झालं बाबा पेरणं म्हणले. अरे 6 एकर जमीन झाली. हो 6 एकर पेरलं जमीन, रासनी वगैरे रासनी बी झाली. देवच आला होता तिथे काय. मग आता जा उद्या सकाळी पंढरपूर. रात्रीची रात राहिला हे बाबा, सकाळी जातो. त्या धनाच्या पत्नीलाही काही कळा नाही मला, ते देवाला मग काही कळालं. निघून गेला पंढरपूरला. धनाजी अगोदरच गेले होते पंढरपूरला. पंढरपूरची वारी करून यायला चालत जाऊन 15-20 दिवस लागले त्यांना. चालत जायचं चालत यायचं. आता पंढरपूरच्या वारीला सकाळी चालाय आणि अजून लगेच सकाळी घालायला काय एसटी जायचं एसटी, पण चालत जावं लागत होतं मला. वाटेमध्ये गावच्या जवळ आल्यावर लोकांनी विचारलं, धना महाराज काय पेरलात म्हणा शेतामध्ये, काय झालं बाबा? काय महाराज काय नाही. ते लोक एक बोलतात महाराज, अहो शेतामध्ये तुमच्या भोपळ्याचं रोपटं वागलं बापले म्हणजे भोपळ्याचं.
म्हणले मी पेरलोच नाही शेत, तर भोपळ्याचं रोपटं कुठून वापलं? हाडपे ठेवून शेताकडे गेलं तर चार कोणते मोड लागले महाराज दूध घ्यायचं भोपळ्याचे. काय उघड म्हणतात त्या भोपळ्याची येलाची. काय महाराज काय टवटवीत मोडते. धनाजी वृक्षाखाली एक बसले, हे कोण केलं असेल? पांडुरंगानच केलंय म्हणजे काही म्हणले नाही तर विचार. वडिलांनी शेतामध्ये जाऊन बघितले, धना काय पेरलास रे बाबा हे म्हणले, काय खातील आता लेकर. वडिलाला चिंता. महाराज येल जेव्हा मातलं म्हणतात येल, आता काय येल होत ते भोपळ्यात. बघा महाराज लोक काय कमी बोलतात का महाराज. महाराज भोपळे जेव्हा लागले म्हणतात ती भाजीची हो अशी लांब. काय धना महाराजच्या शेतामध्ये भोपळे लागल्यात म्हणजे भाजीला घेऊन तुम्ही घेऊन येऊ तुम्हाला दोघंच अशी शेळक्यासारखे पाय लांब करून बसले. लय मारित होतो लहानपणी मला शाळा जाताना, आता असं करायला हात. म्हणजे महाराजाची त्याला अजून किंमतच नाही. मी कीर्तन बी करायला तर मारलं तेव्हा मारलं बाबा, मला काय येईना, महाराज कीर्तन करलं तसं म्हणते का, असं करायला हात. काय सांगत होतो मी?
भोपळे.
हा भोपळे. महाराजाच्या शेतामधून भोपळे घेऊन 4-5 जण गेले महाराज शेतामध्ये. भोपळे जवळ आणले ते भाजीचे लांब भोपळे. त्यांच्या पत्नीला सांगितले भाजी चांगली करा म्हणले घरनं. त्यांच्या पत्नी प्रत्येकाच्या पत्नीनं भाजी जवळ केली म्हणजे त्याला मसाला वगैरे चटणी वगैरे घालून जेवाय बसले तर काय महाराज कडू झर भाजी होत. अरे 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 धना महाराजांनी दुधगीचे जे भोपळे पेरले ते पेरले, पण कडू भोपळे पेरून ठेवले की हो. कोण चालेल आता भोपळे आणायला तिथं भाजी जातील का आता? कडू भोपळे आहेत म्हणले ते. किती भोपळे लागले महाराज, किती ते बेगिनीत होत. सुतार गेला बलुता मागणं, ओ धना महाराज बलुता, हा हे घेऊन जावा की म्हणजे भोपळे. आता काय करते त्यांना सुतार, काय करावं लेकरं तर खेळतील म्हणून तोडलं त्यानं. अशी 5-6 भोपळे घेऊन आला बाबा डोक्यावर. त्यांच्या पत्नीने विचारले ह्याला कशाला हेंडगायला लावायला आणत, काय करा त्यांच्या शेतामध्ये रब्बी बी नाही, गहू बी नाही, हरभरा बी नाही, व लेकर तर खेळतील म्हणून आणला. महाराज लेकर त्याला चरात दावे बांधून ओढायला सुरुवात केले, असं आपटू लागलं तर त्याच्यामधून गहू गळाले महाराज.
त्या भोपळ्यामधून गहू गळायला सुरुवात. सुतार म्हणला की गहू गळल्यात मध्ये म्हणलं आपल्या वड पड रे, असं आपटलं की पडायची ती गहू. महाराज फोडलं, एकाला फोडलं तर दोन दोन पहिल्या गहू निघाले एका एका. अरे बापरे, गहू निघाले. त्यांच्या पत्नीनं सांगितले, जा धना महाराजाकडे अजून भोपळे मागायला. आशा लागली हो. हो धना महाराज भोपळे देऊ शकतो, हा घेऊन जा काय लागलेले. गावचे लोक आशाने सुटले, महाराज महाराज देतात. धना महाराज भोपळे काय घेऊन जा काय लागलेले भोपळे, काही सरायची भोपळे होती हो. मला सांगायचा विषय म्हणजे काय, धनाजी जाटाची शेत पेरी, धनाजी जाट.